श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. बांगड्यांना 16 शृंगारामध्ये खूप महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. बांगड्याशिवाय शृंगार पूर्ण होत नाही, त्यामुळे सणावारात बांगड्यांना विशेष महत्त्व दिले जाते. कारण बघा, देवी देवतांच्या ठिकाणी आपण जेव्हा देवीची ओटी भरतो तेव्हा त्या ओटीमध्ये बांगड्यासुद्धा असतात आणि बांगड्या या सौंदर्यच वाढवत नाही तर आरोग्यासाठी सुद्धा तेवढ्याच फायदेशीर आहेत. आपल्या हिंदू धर्मात महिलांसाठी काचेच्या बांगड्या घालणे जास्त शुभ मानले जाते. काचेच्या बांगड्या घालण्याचे धार्मिक महत्त्व तर आहेच, शिवाय आरोग्यालाही त्याचा फायदा होतो. ज्या घरात काचेच्या बांगड्यांचा आवाज होतो त्या घरात नकारात्मक ऊर्जा अजिबात राहत नाही आणि त्या उलट बांगड्यांच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याचबरोबर ज्या घरामध्ये बांगड्यांचा खळखळाट असा आवाज येतो त्या घरात माता लक्ष्मीचा वास कायम राहतो. आणि दुसरीकडे धार्मिक मान्यतेनुसार काचेच्या बांगड्या सौभाग्याचे प्रतीक मानल्या जातात. बांगड्या घातल्यामुळे मनगटापासून सुमारे 6 इंचापर्यंत अनेक ॲक्युप्रेशर पॉईंट आहेत, ज्याच्या दाबामुळे शरीरातील थकवा नष्ट होऊन ऊर्जा शिल्लक राहते आणि त्यामुळे हृदय आणि श्वसनाचे आजारसुद्धा होत नाहीत. आणि धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचे वय वाढते असे सुद्धा म्हटले जाते. बांगड्याच्या आवाजाने स्त्रियांच्या मनावर सुद्धा शुभ प्रभाव पडतो. पूर्वी प्रत्येक स्त्रियांच्या हातामध्ये भरपूर बांगड्या असायच्या. बांगड्या महिलांना शक्ती देण्याचे काम करतात. कारण बघा, आपल्या हाताचा मनगट हे सतत हालचाल होणारा अवयव आहे. विशेषतः स्त्रियांना धुनी, भांडी, स्वयंपाक, कचरा काढणे अशी सर्व कामे हातानेच करावी लागतात. त्यामुळे मनगटाची सतत हालचाल होते आणि त्यामुळे बांगड्याच्या घर्षणामुळे रक्ताभिसरण सुद्धा सुरळीत होते. वातावरणातील नकारात्मकताही दूर होते. त्यामुळे विवाहित महिलांनी रोज कमीत कमी दोन दोन तरी बांगड्या अवश्य घालाव्या आणि सणासुदीच्या दिवशी तरी आपण 6-6 बांगड्या आणि त्याही काचेच्या अवश्य घालाव्या. श्रावण महिन्यामध्ये हिरव्या बांगड्या घालण्यामागे एक प्रथा आहे, परंतु या प्रथेची माहिती फार कमी लोकांना आहे आणि म्हणूनच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या का घालाव्यात, तसेच या श्रावण महिन्यामध्ये नंदेला बांगड्या का भराव्या, किती व कोणत्या रंगाच्या भराव्या, तसेच नंदेला जर बांगड्या भरणे शक्य नसेल तर काय करावे, याबद्दलची अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्रावण महिन्याला निसर्गाचा हिरवळीचा महिना मानलं जातं. शास्त्रानुसार स्त्रियांना शक्ती म्हणजेच निसर्गाचे रूप मानण्यात आले आहे. हिरव्या रंगाला नवनिर्मिती शक्तीचे प्रतीक मानले जाते.
श्रावण महिन्यात निसर्गामध्ये झालेल्या बदलामुळे त्याचा प्रभाव शरीर आणि मनावर पडत असतो, जो स्त्री आणि पुरुषाच्या कामभावनेला वाढवतो. हातात बांगड्या घालण्याची परंपरा खूप पूर्वीच्या काळापासून चालत आलेली आहे. याचा पुरावा हिंदू देवींच्या मूर्तीमध्ये बांगड्या परिधान केलेल्या चित्रामधून आपल्याला मिळत असतो आणि म्हणून धार्मिक दृष्टिकोनातून महिलांनी हातात बांगड्या घालणं आवश्यक मानलं जातं. असं म्हटलं जातं की विवाहित महिलांनी बांगड्या घातल्याने त्यांच्या पतीचे वय वाढते, पतीला दीर्घायुष्य मिळत असतं. ज्योतिषशास्त्रानुसार बांगड्या दान केल्याने बुध ग्रहाचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल की जी महिला गरोदर असते तर तिला 5व्या किंवा 7व्या महिन्यानंतर बांगड्या घालण्यासाठी त्या महिलेला सांगितलं जातं. असं मानलं जातं की 7व्या महिन्यानंतर किंवा 5व्या महिन्यानंतर बाळाच्या मेंदूच्या पेशीचा विकास होतो आणि ते वेगवेगळे आवाज ओळखू लागतं. बांगड्यांचा आवाज बाळाच्या मेंदूच्या विकासाला चालना देण्यास मदत करतो आणि यामुळे लवकरच होणाऱ्या आईलाही फायदा होतो, कारण यामुळे तणाव हा कमी होतो आणि मन शांत राहते. वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की बांगड्या स्त्रीच्या पतीच्या कल्याणाचे प्रतीक आहे. परंतु इतकेच नाही तर बांगड्या घातल्याने जोडप्यामधील नाते घट्ट होण्यास मदत होते आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये नंदेला भावजईला बांगड्या भरण्याची परंपरा आहे. म्हणून या श्रावण महिन्यात आपल्या भावजईला किंवा नंदेला आपण बांगड्या भरायच्या आहेत. तर कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला भरायच्या आहेत? तर पहा, श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाला अतिशय महत्त्व असून हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवसात हिरव्या रंगाची वस्तू जवळ ठेवणे किंवा घालणे अतिशय शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार हिरवा रंग हा बुध ग्रहाशी जोडला गेलेला आहे. असं म्हणतात की या काळात हिरव्या रंगाची कोणतीही वस्तू जवळ ठेवल्याने बुध ग्रह जे आहे ते प्रसन्न होतो. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत असते आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर होते. नंदेला हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने तिच्या पतीला दीर्घायुष्य मिळत असते, तिच्या पतीची प्रगती होत असते, तिच्या मुलाबाळांची प्रगती होत असते. नंदेला हिरव्या रंगाच्या बांगड्या भरल्याने तिच्या जीवनातील अनेक समस्या आहेत तर त्या दूर होतात. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की श्रावण महिन्यामध्ये जे व्रतवैकल्य येतात त्यावेळी स्त्री जी आहे तर ती आपल्या माहेरी जात असते. जसं की रक्षा_बंधन असेल, नागपंचमी असेल, तर या सणाला नणंद ही माहेरी येत असते किंवा प्रत्येक मुलगी ही माहेरी जाते. माहेरी गेल्यानंतर तिला बांगड्या जर आहेत त्या भरल्या जातात, कारण श्रावण महिन्यामध्ये बांगड्या भरणे अतिशय शुभ मानलं जातं. असं म्हणतात की आपण जर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालून भगवान शंकरांची पूजा केली तर अतिशय आपल्याला त्याचा लाभ मिळत असतो आणि म्हणूनच आपल्या नंदेला आपल्याला हिरव्या रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत. आता या बांगड्या आपल्याला किती भरायच्या आहेत तर बघा, तुमच्या नंदेला जेवढ्या बांगड्या आवडतात तेवढ्या तुम्ही भरू शकता. जर तिला बांगड्या आवडत नसतील तर तुम्ही 6-6 बांगड्या भरल्या तरीही चालतील. म्हणजे एका हातामध्ये 3 आणि दुसऱ्या हातामध्ये 3 अशा 6 बांगड्या तुम्ही भरल्या तरी चालतील. परंतु या बांगड्या भरत असताना तुम्हाला एक महत्त्वाचा नियम पाळायचा आहे. जेव्हा तुम्ही दोन्ही हातामध्ये बांगड्या भरणार आहात त्यावेळी तुम्हाला एका हातामध्ये 3 आणि दुसऱ्या हातामध्ये 4 अशा बांगड्या भरायच्या आहेत. म्हणजेच दोन्ही हातामध्ये तुम्हाला सेम बांगड्या भरायच्या नाहीत. तर हा बांगड्या भरण्याचा एक नियम आहे. जेव्हाही तुम्ही बांगड्या भरणार असाल तर उजव्या हातामध्ये 4 आणि डाव्या हातामध्ये 3 अशा बांगड्या तुम्ही भरू शकता. आणि जेव्हा तुम्ही बांगड्या भरणार आहात तेव्हा दोन्ही हात आपल्याला रिकामे न करता बांगड्या भरायच्या असतील तर त्यावेळेस एका हातामध्ये तुम्ही एक तरी बांगडी किंवा कडं नक्की असायला हवं आणि त्यानंतरच आपण ज्या बांगड्या आहेत ते भरायच्या आहेत. ज्या प्रकारे आपण नंदेला बांगड्या भरणार आहोत त्याच प्रकारे आपल्या भावजेला सुद्धा तुम्ही बांगड्या अशाच पद्धतीने भरू शकता. जर तुमच्या नंदेला तुम्हाला बांगड्या भरणे शक्य नसेल किंवा नणंद तुमच्यापासून लांब राहत असेल, माहेरी आली नसेल किंवा तुम्हाला तिच्याकडे जाणं शक्य नसेल तर तुम्ही बांगड्यासाठी तिच्यासाठी पैसे पाठवू शकता किंवा तिला हिरव्या रंगाच्या बांगड्या तुमच्याकडून घेण्यासाठी सांगू शकता. आपण श्रावण महिन्यामध्ये नंदेला किंवा भावजेला बांगड्या भरल्या तर त्याचा आपल्याला अधिक पटीने पुण्य मिळते. आपल्या आयुष्यातील अडचणी या दूर होतात. आपण हातात बांगड्या घातल्या तर आपल्याला आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते. आणि बांगड्यांचे शुभ रंग सांगायचे झाले तर आपल्या हिंदू धर्मात जास्तीत जास्त हिरवा रंग हा बांगड्या घालण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे आणि तो सौभाग्याची वृद्धी करणारा रंग मानला जातो. त्यामुळे आपल्याला शक्यतो हिरव्या रंगाच्याच बांगड्या आपल्या नंदेला घालायच्या आहेत आणि त्याही काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. चुकूनही तुम्ही मेटलच्या बांगड्या घालू नका. आपण बघा देवीच्या गाभाऱ्यामध्ये सुद्धा पाहतो, हिरवी साडी, हिरव्या बांगड्या हे शुभ मानलं जात असल्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या जातात. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक आहे, कारण बघा नवरीला सुद्धा लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा घातला जातो. नवरीच्या आयुष्यात सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरण्यात येतो. देवीचे प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं म्हणून हिरवा रंग हा शुभ मानला जातो आणि यामुळेच नवरी आपल्या शृंगारात हिरव्या रंगाच्या बांगड्याचा समावेश करते. त्यामुळे तुम्हाला जमलं तर तुम्ही दररोजसुद्धा दोन दोन हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये अवश्य घाला. आणि तुम्ही या येत्या श्रावण महिन्यामध्ये तुमच्या नंदेला किंवा भावजईला तुम्ही 6-6 का होईना बांगड्या अवश्य घाला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.